15 मिनिटे अगोदरच कळणार वीज कुठे पडणार? दामिनी ॲपची संपूर्ण माहिती आपण इथे बघणार आहोत आणि शेतकरी बांधवांना व्हिडिओ नक्की शेअर. दामिनी नाव टाकताच इथे तुम्हाला इंग्रजीमध्ये दामिनी lightening alert असं दिसतंय, वरती दिसतंय. याला आपण क्लिक करणार आहोत. याला क्लिक केलं असता आपण दामिनी lightening alert या ॲपवरती इथे पोहोचणार आहोत. इथे IITM Pune याकडचं हे ॲप तयार केलेलं आहे आणि मी इथे ऑलरेडी हे ॲप इन्स्टॉल केलेलं असल्यामुळे मला इथे ओपन दिसतंय. तुम्हाला इथे डाउनलोड करावं लागणार आहे. आता मला इथे मी ऑलरेडी ओपन केलं असल्यामुळे मी इथे ओपनला क्लिक करत आहे. बघा, अशा पद्धतीने हे ॲप आपल्याला दिसणार आहे. या ॲपमध्ये आपल्याला इथे होम, त्यानंतर अबाउट, इन्स्ट्रक्शन आणि रजिस्टर अशा पद्धतीने दिसते. आता इथे लोडिंग सुरू आहे, lightening लोडिंग. आता इथे वीज पडण्यासाठीचे जे लोकेशन असेल त्यासाठी काय सुरू होतं आहे, आपलं लोडिंग सुरू आहे. बघा, हे 2987 दिसत आहेत. चला तर आपण अगोदर अबाउट म्हटलं म्हणजे या ॲपविषयी इथे आपल्याला माहिती दिसणार आहे. हे ॲपच्या संदर्भातील ही माहिती आहे, ती माहिती आपल्याला काही बघायची नाही आहे. त्यानंतर दुसरं दिसतं आहे इन्स्ट्रक्शन. आता इन्स्ट्रक्शन काय दिलेले आहेत ते आपण इथे बघणार आहोत. बघा, lightening इन्स्ट्रक्शन्स म्हणजे वीज पडण्याच्या संदर्भातील इथे आपल्याला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. त्याच्यात आपल्याला सांगितलेली माहिती आहे, ती माहिती आपण इथे काही पूर्ण वाचत बसणार नाही, कारण की वाचेवढं जर आपण करत बसलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल. इथे आपल्याला सावधानता काय दिलेली आहे, जसं उंच झाडांपासून आपण लांब उभं राहायचं आहे. वीज जेव्हा पाऊस सुरू असतो, जेव्हा विजा कळकळत असतात तेव्हा आपण लांब झाडापासून दूर उभं राहायचं. एखाद्या छोट्या बुंद्याजवळ उभे राहिले तरी काही हरकत नसते, पण उंच झाडापासून लांब राहायचं. त्याचप्रकारे घराच्या बाहेर विजा कळकळत असताना घराच्या बाहेर उभं राहू नये, घराच्या आतमध्ये असावं. त्याचबरोबर अजून काही गोष्टी दिलेल्या आहेत रेल्वे संदर्भात, ती वीज कशी प्रवाहित होते ती इथे माहिती सांगितलेली आहे. जर का आपण फोर व्हीलरमध्ये असाल तर फोर व्हीलरमध्ये सुद्धा आपण विजेचा आपल्या त्रासापासून वाचायचं असेल तर आपल्या खिडक्या, दरवाजे जे काच आहेत ते बंद असले पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला इन्स्ट्रक्शन इथे दिलेले आहेत. त्याचबरोबर वाढलेले झाडं असतील किंवा उंच झाडं असतील, धातूच्या वस्तूसोबत आपण बाहेर जायचं नाही आहे किंवा धातूच्या वस्तूसुद्धा आपण पकडू नये. आणि त्याचप्रमाणे जिथे पाणी जमा झालेले असेल तिथेसुद्धा आपण जायचं नाही. एवढ्या काळजी आपण घेणं गरजेचं आहे. त्याबरोबर पुढचा भाग आहे रजिस्टर. आता इथे रजिस्टर आहे, इथे आपल्याला पूर्ण नाव लिहायचं आहे. आपलं पूर्ण नाव इथे आपण लिहिणार आहोत. इथे आपण आपल्यासाठी, त्याचबरोबर इतर आपले शेतकरी बांधव असतील त्यांच्यासाठी सुद्धा आपण याच्यामध्ये काय करणार आहोत, त्यांनासुद्धा हे ॲप आपण डाउनलोड करायला सांगणार आहोत. आणि त्याचबरोबर इथे आपण अशा पद्धतीने ही आपली माहिती भरायची आहे. अशा पद्धतीने आपण इथे आपली माहिती रजिस्टर करायची आहे. इथे आपलं नाव, मोबाईल नंबर, नाव असेल, त्यानंतर मोबाईल नंबर असेल, आपला पत्ता असेल, आपला पिनकोड असेल आणि आपण काय व्यवसाय करत आहात तो व्यवसाय इथे आपल्याला लिहायचा आहे. आता रजिस्टर फॉर सेल्फ म्हणजे आपल्या स्वतःसाठी आणि फ्रेंड किंवा फार्मर, आपल्या मित्र किंवा आपल्या फार्मर शेतकरी मित्रांसाठी. इथे दिलेले रजिस्टर करे और अपने क्षेत्र में बिजली गिरने की पूर्व चेतावनी प्राप्त करे. रजिस्टर करायचं आहे आणि वीज पडण्याच्या पूर्वी आपल्याला इथे सूचना प्राप्त होणार आहे. अगर अपने दोस्तों और किसानों के लिए भी रजिस्टर कर सकते. आपण आपल्यासाठी, आपल्या मित्रांसाठी, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी सुद्धा इथे रजिस्ट्रेशन करणार आहोत. आता आपण ही माहिती बघितली. तुम्ही जेव्हा रजिस्ट्रेशन कराल तेव्हा तुम्हाला या नंबरला वीज पडण्याच्या पूर्वी अलर्ट मेसेज येणार आहे. आता आपण इथे जाणार आहोत होममध्ये. बघा, आता होममध्ये आपण आलेलो आहोत. आतापर्यंत लोडिंग इथे बरीचशी झालेली आहे. आता जेव्हा इथे जर का वीज पडणार असेल तर या लोकेशनला अजून तर पूर्ण अपडेट नाही झालेलं आहे, म्हणून आपल्याला आपल्या लोकेशनला तो अजून आपल्याला काही दाखवत नाही आहे. पण इथे फक्त आपलंच नाही तर इथे आपल्या पूर्ण भारत देशाचं सुद्धा आपल्याला इथे सिच्युएशन काय आहे, कुठे वीज पडण्याची शक्यता आहे ते आपल्याला इथे दिसू शकते. बघा, इथे तुम्हाला खाली हे विजेचं चिन्ह दिसते वीज पडण्याचं. जेव्हा हे लाल खुणा ज्या दिसत आहेत, या लाल खुणा नवी दिल्लीला दिसत आहेत, इकडे गुजरातमध्ये दिसत आहेत, ह्या नेपाळजवळ दिसत आहेत. जेव्हा ही लाल खूण जिथे दिसेल तिथे 0 ते 5 मिनिटाच्या दरम्यान वीज पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर जिथे या पिवळ्या रंगाच्या वीज पडण्याची शक्यता दिसते, म्हणजेच बघा ही पिवळ्या रंगाची जी दिसते ही अशा प्रकारची, म्हणजे इथे साधारणतः 5 ते 10 मिनिटाच्या दरम्यान वीज पडण्याची शक्यता आहे. आणि जिथे तुम्हाला निळ्या रंगाची खूण दिसते तेव्हा 10 ते 15 मिनिटाच्या दरम्यान तिथे वीज पडण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. असं यावरून आपल्याला या खुणांवरून आपण ओळखू शकतो. याचं म्हणजेच आपण नकाशा वाचन, हे नकाशा वाचन याच्यातून आपण करू शकतोय. म्हणजे 10 ते 15 मिनिटात काही स्थळ कुठे दिसत नाही. ही आत्ताची सिच्युएशन आहे. आता सध्याच्या वेळेस कुठे वीज पडण्याची शक्यता आहे. बघा, इथे एक इंदोरच्या जवळ मध्य प्रदेशमध्ये इथे दाखवत आहेत 0 ते 5 मिनिटाच्या दरम्यान. इथे मध्य प्रदेशमध्येच इथे 5 ते 10 मिनिटाच्या दरम्यान वीज पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. इथे बघा, इथे महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर आणि सोलापूरच्या मध्यात दरम्यान इथे वीज पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हे अजून अपलोड होत आहे. अपलोड होत असल्यामुळे आपलं जे लोकेशन असेल त्या लोकेशनला अजून आपल्याला दिसत नाही आहे. जेव्हा या पूर्ण अपलोड होईल त्यानंतर काय होणार आहे, आपण जिथे राहतो त्या स्थानिक स्थळापासून, म्हणजेच आता आपण जिथे आहोत तिथून साधारणतः 40 किलोमीटरच्या दरम्यान जो 40 किलोमीटरचा परीघ असेल त्या परिघामध्ये कुठे वीज पडणार हे इथे आपल्याला सांगितलं जातं. आपण हे काम ॲप लोकेशनवर करत आहे, म्हणजे आपण जिथे आहोत तिथून 40 किलोमीटरचा परिसर पहिला हिरव्या रंगात असेल, तो 20 किलोमीटरचा गर्द हिरव्या रंग असेल, त्यानंतर त्यापेक्षा थोडा फिकट असेल तो पुढचे 20 किलोमीटर असतील. अशा पद्धतीने आपल्याला हे ॲपमधून कळणार आहे. अजून हे पूर्ण लोड झालेलं नाही आहे. लोड न झाल्यामुळे आपल्याला काय होतं आहे, अजून दिसायला वेळ लागतो आहे. म्हणून हे ॲप, हां बघा झालं लोड. बघा ह्या पहिला जो भाग आहे तो भाग जो दिसतोय तुम्हाला पूर्ण, हा जो पूर्ण भाग दिसतोय हा 20 किलोमीटरचा परीघ आहे आणि त्याच्या बाहेरचा हा पुन्हा 20 किलोमीटरचा हा परीघ आहे. एकूण 40 किलोमीटर, म्हणजे तुम्ही जिथे आहात तिथून कुठेही बघितले ते 40 किलोमीटरपर्यंत कुठे वीज पडणार आहे याचं माहिती तुम्हाला या ॲपमध्ये दिसणार आहे. आणि इथे बघा, इथे खाली दिसतोय नो lightening वॉर्निंग, म्हणजे वीज पडण्याची कुठलीही सूचना तुम्हाला इथे या एरियामध्ये नाही. म्हणजे या एरियामध्ये वीज सध्या तरी 15 मिनिटाच्या दरम्यान कुठेही वीज पडणार नाही. अशा पद्धतीने ही माहिती आपल्याला समजू शकते. तरी सर्व शेतकरी बांधवांनी कृपया करून हे ॲप डाउनलोड करा, आपल्या इतर शेतकरी बांधवांना सांगा आणि जेणेकरून कोणाच्याही जीवितहानी होणार नाही. या ॲपच्या वापरामुळे आपल्या शेतकरी बांधवांचा जीव वाचू शकेल. नक्कीच हे ॲप खूप चांगल्या पद्धतीने भारत सरकारने बनवलेलं आहे, त्याबद्दल पृथ्वी भारत सरकार मंत्रालयाचे खरोखर मनपूर्वक धन्यवाद. आणि आपण हा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल आपलेसुद्धा मनपूर्वक धन्यवाद. आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना, शेतकरी बांधवांना शेअर करा आणि त्यांना हे ॲप डाउनलोड करण्यासाठी प्रवृत्त करा की जेणेकरून आपणच आपल्या मानवजातीचं कुठेतरी थोडंफार का होईना रक्षण करू शकणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघितला, पुनश्च एकदा धन्यवाद.